तर अरविंद केजरीवाल यांच्याबद्दल मोठी बातमी येते. अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांचं प्रकरण घटनापीठाकडे पाठवलेलं आहे. जोपर्यंत या प्रकरणाची सुनावणी घटनापीठ पूर्ण करत नाही तोपर्यंत केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. अरविंद केजरीवाल यांना मोठा दिलासा मिळताना दिसतोय. केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर झाला आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे दिल्लीवरनं आपल्या सोबत आहेत. शिवाजी, अरविंद केजरीवाल यांना अखेर दिलासा मिळताना दिसतोय.
अरविंद केजरीवाल यांना आज दिलासा मिळताना दिसत असला तरी ते सध्या सीबीआयच्या कोठडीत असल्यामुळं त्यांना काही दिवस आगामी काळातले कारागृहातच काढावे लागणार आहेत.
बर
अरविंद केजरीवाल यांना 21 मार्चला अटक झाली होती आणि या अटकेच्या विरोधातच केजरीवाल यांनी सर्वोच्च न्यायालयाची धाव घेतली होती आणि त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांना जी अटक झालेली आहे ती बेकायदेशीर आहे असं त्यांचं म्हणणं होतं. यावरती न्यायाधीश संजीव खन्ना, न्यायाधीश दीपांकर दत्ता यांच्या 2 सदस्यीय पीठाकडे ही सुनावणी पूर्ण झाली 17 मेला आणि आज 12 जुलैला या संदर्भात निकाल येताना पाहायला मिळतोय. निकाल जो दिलेला आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे जोपर्यंत हे सर्व प्रकरण जे आहे हे घटनापीठाकडे म्हणजे मोठ्या पीठाकडे पाठवलं जाणार आहे आणि जोपर्यंत या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत केजरीवाल यांना ईडीच्या प्रकरणामध्ये तरी जामीन मंजूर असणार आहे. केजरीवाल यांना या अगोदर देखील एकदा जामीन मंजूर झाला होता लोकसभा निवडणुकीसाठी 10 मे ते 1 जून पर्यंत. पुन्हा त्यांना 2 जूनला स्वतः आत्मसमर्पण करावं लागलं. दरम्यानच्या काळात या सगळ्या प्रकरणामध्ये 20 जूनला त्यांना राऊज एव्हेन्यू न्यायालयाने जामीन मंजूर केला. याच्या विरोधात ईडी पुन्हा एकदा दिल्लीच्या उच्च न्यायालयात गेली आणि उच्च न्यायालयात गेल्यानंतर त्यांच्या जामिनाला 21 जूनला पुन्हा स्थगिती मिळाली. त्यामुळं ते कायम कारागृहात राहिले. हे सगळं सुरू असताना केजरीवाल यांना ईडीच्या प्रकरणामध्ये जामीन मंजूर होईल असं दिसत असताना 26 जूनला सीबीआयने केजरीवाल यांना ताब्यात घेतलं. आता सध्या ते सीबीआयच्या कोठडीत आहे, सीबीआयच्या ताब्यात आहेत आणि सीबीआयच्या या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुन्हा एकदा सीबीआयच्या या केसमध्ये केजरीवाल यांना लढाई लढावी लागणार आहे. ईडीच्या प्रकरणामध्ये आता दिलासा आहे, मात्र आता त्यांना सीबीआयच्या प्रकरणामध्ये देखील दिलासा मिळतो का हे पाहणं महत्वाचं आहे. सध्या तरी एक लढाई केजरीवाल यांनी जिंकलेली आहे, मात्र किल्ला ताब्यात येण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी त्यांना भविष्यामध्ये संघर्ष करावा लागणार आहे. केजरीवाल यांचा संघर्ष संपलेला नाहीये, मात्र केजरीवाल यांच्यासाठी एक दिलासा नक्कीच म्हणावा लागेल.